चला आज बनवूया आपण झणझणीत संडे स्पेशल असं सुकं चिकन. आता 1 किलोच्या प्रमाणात मी इथे सुकं चिकन बनवून दाखवलेलं आहे. तर रेसिपी पूर्ण बघा त्यासाठी. चला रेसिपीला आपण झटपट सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया सुकं चिकन. त्यासाठी इथे घेतलं आहे मी 1 किलो चिकन हे आणि याला बारीक बारीक कट केलं आहे, कारण आपल्याला सुकं बनवायचं आहे तर पटकन शिजन, त्यासाठी आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. आता मॅरिनेट करण्यासाठी पकन इथे मीठ टाकलं 1 चमच आणि 1 चमचा हळद टाकायची. आता दुसरे काय मसाले नाही टाकायचे आपल्याला, फक्त मीठ आणि हळदच लागून याला 10 ते 15 मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तर व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता याला आपण साईडला ठेवूया आणि मसाला बनवूया. तर मी हे साईडला ठेवून देते. तर वाटणामध्ये बघा इथे मी 2 कांदे भाजून घेतले. त्याच्यामध्ये खसखस, धने, लवंग, दालचिनी, दगडी फुले सगळे मसाले टाकून व्यवस्थित भाजून घेतलेले. त्यानंतर अर्धी वाटी खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि अद्रक. ते थोडंसं पाणी टाकून आपण मिक्सरला एकदम बारीक करूया. लसूण थोडासा मोठा वाला आहे ना, तर मी बघा 4-5 पाकळ्या घेतल्यात. इकडे आपण एक टोप मांडला, याच्यात 2 पळ्या आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित आपण गरम झालं की लगेच याच्यामध्ये टाकूया 2 तेजपत्त्याचे पानं म्हणजे तोडून घेतले तर. त्यानंतर आपण याच्यामध्ये आपलं घरगुती लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला 2 चमचे घातले मी, तर आता तुम्हाला किती तिखट हवं आहे तुमच्या हिशोबाने त्या हिशोबाने टाका. त्यानंतर 1 चमचा हळद आणि जे आपण वाटण बनवून घेतले बघा, वाटण वाटताना थोडं पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकू नका, नाहीतर हे पातळ झालं ना तर तेलात टाकल्यावर सगळं अंगावर उडतात, त्यामुळं पाणी थोडंसं जपून टाकायचं आहे. आणि एकदम मस्त असं वाटण आता मिक्स करून घ्यायचं. 4-5 मिनटासाठी याला एकदम छान असं परतून घ्या. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवा, म्हणजे 2-3 मिनटं छान परतलं ना तर याला तेल सुटेल मसाल्याला आणि आपल्या चिकनला टेस्ट खूप छान लागते. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर बघा आता हे झाकायचं आहे आपल्याला याच्यावर आणि याला 2 ते 3 मिनटासाठी आपण छान असा मसाला शिजवून देऊ. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, 2-3 मिनटंच ठेवायचं, जास्त वेळ नाही. 2-3 मिनटं झाले बघा आणि मसाल्याला बघा छान तेल सुटले. आता एक वेळा आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता याच्यात टाकूया मसाले. तर इथे मी 1 चमचा घेतला हा मालवणी मसाला. त्यानंतर आपल्याला इथे 1 पोळी मी चिकन मसाल्याचं घेतली. मिक्स करून घ्यायच्यात मसाले. आता मॅरिनेट केलेलं आपण चिकन टाकूया. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पाणी अजिबात टाकायचं नाही आपल्याला. हे फक्त अंगच्या पाण्यातच आपल्याला शिजून द्यायचे वाफेवर. स्लो गॅस ठेवला ना तर याला भरपूर पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच हे शिजलं जातं. अजिबात पाणी टाकायचं नाही, काही नाही. आता बघा इथे व्यवस्थित मिक्स करून घेतले ना, त्याच्यावर झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची. 6 ते 7 मिनटं लागतील. मध्ये मध्ये 1-2 वेळा याला हलवा. हे बघा पूर्ण 7 मिनटं झाले आणि चिकन बघा आपलं पाणी मस्त सुटलं याला आणि चिकन व्यवस्थित गाळ झालेस. मी याला मध्ये 2 वेळा हलवले कारण खाली लागू नये म्हणून. पण याला स्लो गॅसवर ठेवलं ना पाणी भरपूर सुटतं. बघा मस्त अशी ग्रेव्ही पण आपली ही तयार झाली. एकदम गाळ झालं आहे चिकन आपलं छानपैकी असं. आता याला मला अजिबात पातळ करायचं नाही आहे, असंच घट्ट. तुम्ही चपातीबरोबर नानबरोबर एक नंबर लागतं. आणि आपल्याकडे आमच्या घरात तर बाजरीची आता ज्वारीच्या भाकरीबरोबरच आवडतं आम्हाला. गॅस बंद करूया आणि वरून भरपूर अशी आपली स्पेशल कोथिंबीर. तर मला कुठल्याही भाजीत कोथिंबीर आवडते हेच तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर तयार झालं आपलं बघा संडे स्पेशल झणझणीत असं सुकं चिकन. तर कुणाला हा व्हिडिओ आवडला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.